मिरी, हे झुडूप मिरी आहे. हे बघा, हे मिऱ्या पण सगळं मिरीचंही लागलेलं आहे. आता ह्याचा काही काढायला होतील, अजून त्यांची पिकायला सुरुवात नाही झाली आहे त्यांची. हे झुडूप मिरी आहे, हे सगळं आहे. तर तरी एक किलो मिरी मिळेल जेमतेम. एका झुडपामध्ये एक किलो मिरी. हे काय चारी साईडने मिरीच आहे, हे खाली आहे, आत वेल आहे. आता हापूसमध्ये मिरी काढायची. मिरी तयार झालेली आहे सगळी. मिरीचे ओस, हे मिरीच्या पुरं ओंबे आलेले आहे. मिरी तयार आहे, पुरी मिरी लागलेली आहे खूपपर्यंत. हम्म.
कशी जाता काढणार पाडा आणि संधी कवाना
हम्म. हे ब्लॅक गोल्ड काळी मिरी, हा काळी मिरी,
कोण काढणार नाही ना तुम्ही लोकांना अंदाजे आणि काढला नाही आपल्या तोड करा.
काळी मिरी काढण्याचं, हम्म. काळी मिरी काढ खूप. हे काळ्या मिरीचा वेल आहे. बघा, काळी मिरी काढतायत वर चढून.
लोकांना पाठवता ना मोबाईलवर.
अशा पद्धतीत ती काळी मिरी काढायची लागते. काळी मिरी आहे, गोल सगळे लागलेत काळी मिरीचे. काळी मिरी
काली मिरी. हम्म.
सुकवली. पाच किलो काळी मिरी झालेली आहे.
हम्म. हो, चमकतंय काली मिरी. तयार झालंय.
तयार झाली मस्त इथं. ब्लॅक गोल्ड, काळा सोना बंद.